हां बैस मग आता निवांत तिला बोलितो आता. हा ए मांदा,
आव.
इकडे इकडे काय करीत होती?
काय नाही.
झाला का स्वयंपाक?
हो बा, स्वयंपाक झाला.
बैस ना. हा आता मला आहे ना जायचंय बाहेर.
कशाला?
काम आहे मला. हा हम्म.
हो का? काय काम आहे तुम्हाला?
काम जरा तालुक्याला काम आहे. हा हे पुरीला जीव लावी जाय.
जेवण करून जाता का?
जेवण करून नाही आता का नाही तिकडे जेवण हाटेलीत.
रोज हॉटेलमध्ये खाता तुम्ही, घरचं बी केव्हा खा जा.
हा नाही नाही नाही, जाईल एखाद्या दिवशी घेऊन.
मला बी घेऊन चला ना.
आता घरी काम आहे तुला इकडे. हा
अहो लग्न झालं तेव्हापासून घरातच आहे मी, कोंबडीवाणी घरातच खुडखुड करते.
आता असं कर, दोन दिवस एवढं काम झालं का जाऊ आपण परवा दिवशी रविवारी. रविवारी जाऊ मग.
कुठं?
जाऊ मोठ्या हॉटेलीत घेऊन जातो तुला 5 स्टार.
हो का? बा
असं मग येशील ना?
मग येईल ना.
बरं चालेल, ठीक आहे मग येतो मग मी.
हा घरी कोणी सर?
मी 5 वाजता येईन घरी.
बरं आरामशीर या,
हा
पण व्यवस्थित क्रॉस करा.
हा नाही नाही, हळूच मोटरसायकल मी लय हळूहळू चालवितो.
हा
40चं स्पीड राहतं माझं.
नाही, हळूहळू जा.
हळूहळूच जातो.
हो आणि जेवण करा.
काय जेवण एकदम नाही नाही, कामं चालू राहत्या.
ते सारखे तुमचे काम काम चालू राहते, जेवण करते नाही तुम्ही.
आहे लय जीव लावती तू मला बरं का पण.
मग अहो तुमची बायको आहे मी.
हां नाही नाही, मला पहिली बायको तर कधीच म्हणली नाही आज जेवण व्यवस्थित करा का गेल्यावर. काहीच नाही, उलट भांडायची ती जात निघायला घरातून निघाल्यावर लई लय भांडायची ती.
हो का? हो हो येताना काहीतरी घेऊन या खायला.
तुला जीव लावायची. हां हा तुला घेऊन येऊ. काय आणू तुला?
आणा तुमच्या मनानं काहीतरी.
बरं बरं, तुला आवडतं काय सांग मला.
पाणीपुरी, चायनीज आवडत, चायनीज.
पाणीपुरी. बरं बरं, चायनीज आणतो चाल.
हो नाही, मंचुरियन आणा, लॉलीपॉप आणा.
सोयाबीन चिल्ली आमका तमका आणतो. हा हा चालेल चालेल, ठीक आहे, तुला आणतो मग. हां हा हा येऊ का मग?
आणता ना? हो हो. बरं झालं गेले. श्रीपतरावला फोन करते. हॅलो. हा श्रीपतराव कुठे आहे?
बोला. काय नाही, घरीच आहे ना. गेला का नाही तो ते डिबार गेला का नाही?
नीट बोलत जावं जरा.
अरे मग ते डिबार काय ते?
तर किती का नवरा आहे माझा.
मग आता नवरा फक्त ते फक्त नावाला नवरा आहे ना, एवढं काय ना. तू तर म्हणते मा फक्त नावापुरता नवरा आहे. हं?
येते का?
मी येतोय का म्हणजे मग तू का नाही येत, मग कोणा घ्यायचं?
हा तेच तर म्हणतो, तेच तर.
हं? सगळे तयारी करून तू आलो लगेच.
हा मग तर आताच गेले.
हा गेले ना आता लवकर येणार नाही ना?
नाही नाही, ते 5 वाजता सांगितलं त्यांना, 5 वाजता.
हा? हा? एक काम करतो.
हा
आणि पण ते वरी झाली तशी आहे ना.
नाही, पण त्यांना कामले राहतात ना लोकांचे.
एवढी नवऱ्यावाली मग मग नवऱ्यालाच फोन करायचा ना कायला.
तर कर, काय करायचं तुला कर आणि लवकर ये. पण तर काय करून ठेवू का?
बरं येतो आडे. नाही काय नको करू, मी आलो बघू चल.
काय भजी बिजी तळून ठेवते ना.
नको ना, जेवलोय मी आज खूप जेवलेली.
मी जेवायला नाही ना, तू जेवून ये तिकडून.
तुला काहीतरी पार्सल आणतो.
हो हो.
चालेल ठेव मग.
याला लय पंचायत पंक्चर करू का नाही करू का. आकुजा जेवली का तू? बस इथं हा. मी आवरते.
का? हा इकडे या इकडे.
का का
काय तुमचं रोजच कुठे जाते तुम्ही?
ते नाही का ते
काय
लाडकी बहीण योजना, तो फॉर्म भरायचा म्हणजे मी सारखी जातो.
तिचं काय आता? मा फॉर्म भरून OTP आला मला, पैसे आता 2 दिवसांनी जमा होतील. आणि तुम्ही आज चालले फॉर्म भरायला?
ते लाडक्या दाजी केली ना,
लाडके काय कोणा काढली ती योजना?
लाडका दाजी आली योजना, मग तेच कागदपत्र करतो मी.
काही योजना योजना नाही आहे. ते वावरामध्ये आपल्या शेंगा तोडायच्या, वालाच्या शेंगा न्यायच्या विकायला. बस झालं तुमचं लाड.
अरे ती मीटिंग होती ना, ते नाही का आमची ती संस्थेची.
कायची मीटिंग? संस्था गेली खड्ड्यात. पाहिलं आम्ही काय केलं तुम्ही एवढे दिवस.
अरे माणूस कुठे गेला का तू कटकटच केली, मग तुला काय संशय येतो का?
नाही नाही, मी जाऊनच नाही देणार तुम्हाला. वा वावर काय जा
अरे काय बावळट माणूस कुठे निघाला का लावली तिने अटकन, माणूस कुठे निघाला का लावली अटकन.
घरचे काम आता पडत पडून द्यायचे का ते करायचे नाही का?
आता आता ते पुढे सप्ताह वाजता नाही तिची मिटिंग आहे, ते सप्त्याचं कसं कसं नियोजन करायचं ते मला पाहायचं.
गावचे लोक गेले का? सपाट झाला त्यांचा. तुम्ही चेक उरले. घरचे काम जीवावर येतात, रोज उठले का चालले, रोज उठले का चालले. त्या दिवशी मी त्या तिथं तुमच्या मागं आले, तुम्ही मागं सुद्धा पाहिना. हा
तर ते आमदार साहेबाचा फॉर्म भरायचे, ते तो मला प्रचार करायला लागेल जाऊन.
तुम्ही ना काहीच करीत नाही. आपले ते कॅरेट घ्या, शेंगा तोडायचे आणि ते नेऊन का नाशिकला.
अरे आजचे दिवस तर जाऊन दे ना बाई, आजचे दिवस जाऊन दे. मला ते आमदार साहेबांना बोलले, ते म्हणा ती काय प्रचार रॅली काढायची तुझ्याशिवाय होणारच नाही म्हणा.
एवढं अर्जंट आहे का?
तिने मला भाषण करावं लागत ना, तिने कोणी माझं भाषण करा
ते साय का तुमच्या हाताच्या साय करायच्या?
नाही साहेब नाही, तिने काय मोका कोणाला भाषण करता येत तिने काही नाही.
आजच्या दिवसच जाऊन देईन मी.
आजचे दिवस, आजचे दिवस
आणि किती वाजता येणार ते सांगा, मी लिहून ठेवते.
तरी मला 5 वाजता मी मीटिंग 5ला मोडली का?
5 वाजता काय तिथं? अहो मीटिंग होऊन लोक घरी जाते, घरी जाऊन गोधाड्यात झोपते, तर तुमचा पत्ता येत नाही.
आज मीटिंग मध्ये काय काय बोलणं झालं नाही, मी तुला सगळं सांगा संध्याकाळी.
पा बर का?
हा मग साहेबांना बोलले ना, ये का सांगा नको आजचे दिवस.
बरं चालेल, जा मग. हा मग मी शेंगा किती तोडू?
बरं थोडं तू तू झोप, तू तू झोप, मला बंद नाही, तू तू झोप.
पैसे?
पैसे तुझ्याकडे राहून दे, पैसे काय पैसे तुला काय आणतं आणायचं आण, येता नाही ना अर्धा किलो मटण घेऊन.
हा का? बरं चालेल चालेल. हा श्रावण चालू आहे.
अरे हा खरं नाही मग ते कर भजी डाळीचं पीठ घेऊन येऊ का मग?
हा भजे करेन, भजे करेन. हा जा मग. म्हणतो बाई आता मीटिंगला जातो नाही जातो, पण मला काही भरोसा नाही मानावर. कारण लय वेळा चाटा दिल त्याने मला, पण ह्यावेळेस ना मी ध्यानच ठेवणार आहे. आता माग मागच जाईन, फक्त पाहिलं नाही पाहिजे त्याने मला माग.
बसली का?
हो, तेच लवकर आलो.
लवकर मी बायको मला सोडतच नाही.
काय धरून बसलं काय बायको?
अरे बायको मला म्हणून काय तुमचं रोज रोज कुठं जाते वाले सांग खोडायचं. ते म्हणलं मला मीटिंगला जायचं, आमदाराची सभा आहे, त्यांना माझं भाषण आहे, मला काय बोलता येते पण मग काहीतरी सांगायचं मला म्हणून काय काय भाषण झालं मला सांगायचं.
सांगा या.
घरी संध्याकाळी.
मग आपलं सांगायचं आता काय?
आहे, आपलं काय म्हातारं कुठे?
सांगायचं ना. म्हातारा म्हाताऱ्यात काम आहे, इथं गेलं म्हातारा.
हं?
मग.
मुलीच गेले ना.
हा.
आता राजा आपलं ते दोघांचे बरोबर.
हा.
हं?
हो.
दाखव. चल ना घरात काय पण.
आलं बरोबर घरात का?
घरातच गप्पा करून इथं पाहत नको इथं, चल पटकन. घर लावू नको बघा आतून.
हो.
फक्त लोटून दे.
काही पत्ता दिसना, कुठे गेलं कडे आणि आलं ते.
चल.
चल.
चल चल लवकर. अरे मस्त व्यवस्था करून ठेवली ना तू.
हा ना, व्यवस्था.
अरे अरे मला <laughs> मला जास्त लागत नाही.
व्यवस्था आपली करेलच राहते रोज. मग आपलं रोजचं काम आहे ना ते.
बघ.
रोजची व्यवस्था राहते.
बरं मग काय म्हणते?
काही नाही.
हं?
हा.
नाही तर कवर गप्पा करते आता.
काऊन?
हं?
काऊन?
अरे माझं झालं किती टाइम येऊन.
आता मात्र टाइम आहे ना घरी यायला, करू हळू.
हा तसंच काही नाही, दमान दमान.
मग दमान
ते नाही कारभारी दमान वाहू द्या दमान अंग भिजल गावान.
दमान द्या दमान. <laughs>
आहे का नाही?
हो.
अरे पण काहीतरी बघा, माझ्या बायकोला असं वाटतं काहीतरी डाऊट यायला लागला भावाला.
तू असं वागू नको डाऊट आले सारखं.
अरे मी नाही ना, आता मी तो नाव सांगणार आहे का?
मग कोण पाहिलं असेल आपल्याला?
आणि माझ्या बायकोला जर माहीत झालं तर तुझ्या डोक्याला केस आणि मा बुंड्याला चिडी राहणार नाही.
हा. डोक्याला केस नाही. तू मला घेऊन पळून चाल.
नाही रे, पण पण मग या म्हातारीचं कसं काय होईल?
आणि मग माझं कसं होईल?
नाही आपलं चालूच आहे ना.
मग त्या बायकोला माहिती झालं कसं काय मग आपण भेटायचं, कसं काय बोलायचं?
हा, माझ्या बायकोला खातो का मी? भेट बायकोला, बायको घरात पाय का जरा बायको थर्र घाबरते आपल्याला.
हा.
मी लय हानी लय हानी बायकोला.
हा. हो का?
जे आलं ते एक दिवस फुकणी गाडी हाणली होती.
म्हणून बायको तेवढं धाकत काय ना तू.
नाही नाही, पण मग आता कसं आहे, आता पोर सोर मोठे झाले, थोडं बिया लागत ना. मोठे पोर मला एक दिवस टिमकावलं होतं.
टिंकल होता काऊन?
हा, मग त्याच रेड्यावर मी दारू पिऊन आलो आणि त्याच्याला हाणीत होतो. त्यानं जेव्हा तीन फुकणी घेतली, जेव्हा मावाला पाठी टाकली, तेव्हापासून थोडा वचकतो.
नको पिझ्झा दारू.
हे भूक बिक नाही, तू जर आहे तुम्हाला भूक लागेल काय?
नाही लागत.
नाही नाही, आता मला झोपायचं आता का नाही.
झोप मग इथं.
हा.
अरे मी तुला तो मला एवढं बायकोला कोण खात?
आली आली.
हा, बायकोला कोण खात?
अंगावर किती दिसलं नाही पाहिजे.
हा हा, दिसलं तर कोण आहे आता? ती का नाही इकडे? बरं, कसं काय वाटतंय तुला?
भारी वाटते.
जाऊ दे बघ, तुझ्याशी मी जगू शकत नाही.
मी पण.
माहिती आवडत आहे ना, तुला सांगतो. अरे अरे अरे, इतकी बेकार रे.
हा.
हाय ते बरे, आता कसं आहे, जाकली 1.25 लाख.
तुला म्हटलं चाल मा संग, तू येत नाही, तू बायको जाऊन बसला. लयच अप्सरा ते बायको दिसत.
नाही नाही, बायकोला बायकोला सोडून मी पळून जाणार आहे आता तुला.
जा तिकडे, गप्प बस.
हा? हा, मी आवदास आहे काय? हा, मी आवदास आहे? हा, आणि ही ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे?
तू
मी आवदास आहे का? हा, नाही, मी कोण आहे?
नाही. तू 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 इकडे कोण?
एवढे दिवस मी गोड लागले का तुम्हाला? नाही, मी आवदास आहे. हे दगडे हे पाय, ही मीटिंग का?
तू तू
ही योजना आहे का तुमची?
हा, हीच मीटिंग.
हा, ही योजना आहे?
काय
तुला कोण नाही का? नवरा बिवरा नाही तुला?
आहे नवरा मला.
मग काय याच्यात काय पाहिलं होतं माझ्या नवऱ्यामध्ये?
सगळंच पाहिलं, सगळं सगळं पाहिलं.
काय? काही लाज वाटते का? खुशाल दिवसा ढवळा माझ्या नवऱ्याला गोधडीत घेऊन झोपली.
लाज धरली असती तर कशाला गेलो असतं त्याला इथं?
हा, तुम्हाला तरी वाटत काही? हा, तुम्ही आलेच कसं काय इथं? इथं आले कसं काय तुम्ही? घरी चाला, वा घरी, घरी वा तुम्ही,
ते बायको मारा लागली ना रे.
चुकून आलो, चुकून चुकून आलो, चुकून.
घरी वा. कस काय चुकून आले तुम्ही? तिकडे कस काय नाही आले? वावरात किती काम होता?
मला मीटिंगला जायचं होतं ना.
कुठे मीटिंग तुमची?
मीटिंग कॅन्सल झाली अचानक.
काय तू तर माझ्या बायकोला धाका दे, पाय बायको माझ्याकडे मारा लागली.
काय मा नवरा आहे, मी त्याचं भरीत करीन, अजिबात मध्ये बोल नको. उठा, वा घरी.
अर्ध माझं बी नवरा आहे अर्धा.
तो काय ना नवरा आहे? तुला कोण नाही का?
माझं बी नवरा आहे.
बरीच बरीच आहे ना, वावरात बरीच नको करू.
हाय. हा,
तुम्ही वा घरी, घरी वा तुम्ही, घरी वा.
माय माय ना
तिच्या नवऱ्याला फोन लावा तुम्ही, घ्या इकडे फोन.
फोन.
माझ्या नवरा तर फोनच नाही.
बोला त्या नवऱ्याला, मी सांगायचं ना काय धंदे चालू आहे म्हणून.
बंद आहे त्यांचं. त्यांचा फोन आहे माझ्याकडे.
फोन लावा त्या नवऱ्याला. नाही नाही, काय चालू आहे तुझे
आता
ए,
धंदे?
आता मी का घाबरते का?
अरे काय चाललंय, काय भानगडी?
नाही घाबरत.
अहो हे काय आहे तुम्ही काका, तुम्ही खुशाल कुठं जाता कुठं नाही?
हा, अहो या बा, मी हिला सांगितलं मी 5 वाजता येईल.
हा, काय माय का ते. हा,
मग आता ही काय काय कटकटी आहे, काय उभ्या राहिल्या?
कटकट नाही, ते आले होते घरी की सर्जरा घरी आहे का, मला काम आहे त्यांच्या संग.
हा
गोधडीत का गोधडीत?
कवा गोधडीत ते म्हणे मला मला लय मळमळ व्हायला, म्हणे मला चक्कर यायला, म्हटलं तुम्ही आराम करा म्हटलं.
हा, त्याला त्याचे घर नाही का?
तेवढं तिची बायको आली.
अहो काका, किती
विचार मग तुमचं घर आहे का नाही तुम्ही.
हा, फोन करायचा.
खोटी बोलते तुमची बायको.
हा,
हा, याला तर लाजच नाही माझ्या नवऱ्याला.
अहो ते पडले होते, अहो ते चक्कर पडले होते.
बर का? हे बा, तू काही चाटा मारू नको. ती बाई आहे ना गरीब आहे, मला माहिती आहे त्याची बायको गरीब आहे.
काका, मी आज रंगे हात पकडलं. मग
हा हा,
तुझी बायको गरीब असतं का तुम्हाला एवढं प्रमाण बोलली नसती मी.
मी अहो काका, माझ्या घरात गोड तेल राहत नाही, कधी सामान राहत नाही.
तो आत्रप आहे वागून. काय जळगाव. हा हा,
हा माणूस सगळं इकडे खर्च करतो, इथे येऊन झोपवतो हिच्या जवळ. काही लाज वाटते का?
नाही नाही, लाज वाटत का तुला?
हा, मी रंगे हात पकडलं.
का तुला
तुला लाज वाटत?
झोपेलाच जातो.
त्याला काय एकट्याला बोलावलं?
ए झालं माहित त्यांना, जाऊ का?
झोपेला
काय झालं माहित म्हणजे?
हा, तुला
हा,
झोपेलाच जातो.
उचकून देईल मी काय?
अहो काका,
कुठं
हा,
तुमच्या जागी मी असते ना, मी अशी फोडून काढली असती.
तिला आता का नाही.
आम्ही ना, आम्ही झोपेलाच जातो.
हा, मग
मग तुम्ही बोलूच नका.
आम्ही जागेच होतो.
तुम्ही काय करत होते? नाही नाही, काय करत होते?
काय नव्हतं करत, हा काय नव्हतं करत.
झोपेला झोप.
मी माझ्या कानानं ऐकलं, डोळ्यानं पाहिजे झालं पाहिजे.
नाही नाही,
हे पण शिरपतराव, आता आपलं तर काही उघडं पडलं, आता काहीच नाही झाकायसाठी. तर हे म्हातारं मला ठेवणार नाही, हे हुसकून देईल मला.
नाही नाही, एक मिनिट नको थांबू.
तू का माझ्या घरात जाळ करते काय?
नाही
घ्या
आता तू मला
नाही.
आपल्या घरी, आपल्या घरी घ्या,
घेऊन जा.
हा.
आपल्या घरी.
तुम्हाला तर लाजच नाही, तुमचं नरडं दाबून टाकू का मारून तुम्हाला? हा.
हा.
हा बाई, नको मारू,
घ्या आपल्या घरी.
ए.
तुलाच लागत मला पाहिजे.
स्वयंपाकाचं काम करीन तो, शेण पाण्याचं काम करायचं.
हा. नाही, स्वयंपाक नाही करणार मी आठ.
नाही, तू स्वयंपाक कर
ए, निघ जा.
हा, मी स्वयंपाक तुम्हाला वाढून देईल.
ए, उद्या सकाळी बायको आणतो
आणि शेण पाणी, शेण पाणी.
हा.
अहो माझ्या लहान लहान पोर आहे
करून मी, जाय.
तो नाही देत.
घरी, जा
हा.
तो नाही देत.
कशाला घेता घरी?
या.
लहान लहान पोरं ना.
मग
आपण मोठे करू, आपण मोठे करू, आम्ही मोठे करतो बोल.
हिला सोड.
आपण मोठे करू.
अबा घरी जायचं नाही बरं का अजिबात.
जा जा जा. जा.
हा.
हा माहिती तुम्ही
जा.
भीतीला दार पाणी तो वरतून, आम्ही वरतून राहतो, वरतून राहतो.
कस काय भीतीला दार पाडतो? मी येते ना.
चल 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 चल.
जा जा जा.
लाजा वाटत नाही काही नाही भाई काका. अहो, तुमची बायको अशी असेल मला.
अहो ना, मी विश्वास ठेवला होता तिच्यावर, मला वाटलं चांगली येईल. मला असं वाटायचं लय जीव लावायची ही आपल्याला.
काका, हो लई इज्जत घातली त्यांनी.
मग इथंच म्हणजे मला आता ते नाक राहिलं का, ही जरा असे उद्योग करती. आता आपण मी म्हणलो बाहेर चाललो, बरं झालं अचानक आलो लवकर.
आपण आता हे तुमचा जाळ माझ्या घरात गेला ना आता.
पण माझं जाऊ दे आता, ती गेली तिकडे, जाऊ दे आता. मी दुसरी बायको करतो आता.
नाही, मी नाही ठेवणार. मी काढून देते तिला.